बाई, काय हा प्रकार! व्हायरल व्हिडिओ पाहिल्यानंतर समजत नाही नक्की हसावे की रडावे. आजकाल सोशल मीडियावर जगभरातील विचित्र आणि विचित्र गोष्टी पाहायला मिळतात. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे प्रत्येकाच्या हातात असलेला स्मार्टफोन. कुठे काही अनोखं किंवा अजब घडलं की लोक लगेच त्याला आपल्या कॅमेऱ्यात कैद करतात आणि सोशल मीडियावर शेअर करतात. असे व्हिडिओ मग इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर यांसारख्या प्लॅटफॉर्मवर तुफान व्हायरल होतात. सोशल मीडियावर सक्रिय असाल तर तुम्ही अशा असंख्य व्हिडिओंमध्ये अजब, मजेदार आणि थक्क करणारे क्षण पाहिले असतील. सध्या देखील एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे, जो लोकांचं लक्ष वेधून घेत आहे. तुम्ही अगोदर हा व्हिडिओ पाहून घ्या. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला काय चालले आहे हे समजणं कठीण आहे. नागिनची धून वाजत असताना काही लोक नाचत आहेत, पण त्यांचा डान्स इतका विचित्र आहे की पाहणाऱ्यांनाही गोंधळ वाटावा. काही जण जमिनीवर पडलेले आहेत तर काही जण कान बंद करून बसले आहेत, जणू त्यांना काही ऐकू येत नाही. एक व्यक्ती तर सतत कोणाचा तरी पायाजवळ जाऊन पडत आहे. संपूर्ण व्हिडिओभर त्या व्यक्तीचा विचित्र नृत्य प्रकार सुरूच आहे आणि आसपासचे लोक त्याला पाहून हसत आहेत. हा अजब डान्स आणि त्यावरची लोकांची प्रतिक्रिया पाहून नेटिझन्सही खूपच मनोरंजन घेत आहेत. सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ देसी मोटिजो या ट्विटर प्लॅटफॉर्मवरील अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. व्हिडिओसोबत दिलेल्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, हे पाहिल्यानंतर एलियन्सनाही येथे येण्यास नकार द्यावा लागेल. या व्हिडिओला 36,000हून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर युजर्सनी मजेदार कमेंट्स केल्या आहेत. एकाने लिहिलंय, ही देखील एक वेगळीच मजा आहे. दुसऱ्या युजरने म्हटलं, इथे सगळे वेडे झाले आहेत. तिसरा युजर म्हणतो, हा अजगर कुठून आला? चौथ्याने लिहिलं, मी हसावे की टाळ्या वाजवाव्यात? तर एका युजरने गंभीरपणे लिहिलं, त्याला एपिलेप्सी आहे, तो माझ्या हॉस्पिटलमध्ये दाखल आहे, प्रिस्क्रिप्शन सुरू आहे.
बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय जरा हटके असतो. पुन्हा भेटू नवीन जरा हटके विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.